नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, आता लवकरच नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि येणारं हे जे काही वर्ष आहे या वर्षामध्ये आपल्या सगळ्यांची, आपले कुटुंबाची आपली प्रगती व्हावी, आपली भरभराट व्हावी, आपल्या काही इच्छा असतील, आपली काही स्वप्न असतील ती पूर्ण व्हावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं. या आशेने आपण या नवीन वर्षाचं स्वागत करत असतो, नवीन वर्षाकडे आपण बघत असतो. पण बघा, या नवीन वर्षाचं स्वागत कुठलीही पार्ट्या वगैरे न करता आपण जर स्वामी सेवेने केलं तर अर्थात आपलं हे वर्षच नाही तर आपलं अख्खं आयुष्य हे सुंदर होणार आहे. आपल्या अख्ख्या आयुष्यावर स्वामींची कृपा होणार आहे. बघा, प्रत्येकजण आपापल्या परीने नवीन वर्षाचं स्वागत करत असतो, पण आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना ठरवायचं आहे की आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत हे आपल्या स्वामी सेवेने करायचं आहे. बघा, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, अख्ख्या जगाचे चालक पालक ते आहेत. बघा, जर स्वामींची कृपा आपल्यावर असेल तर आपल्याला आयुष्यात कधीही कशाचीही कमी पडत नाही. आपलं अख्खं आयुष्य बदलून टाकणारे, आपले नशीब उजळवणारे, आपलं नशीब बदलणारे फक्त आणि फक्त आपले स्वामी आहेत. म्हणून कुठलीही पार्टी वगैरे, आता हे सगळी आपापली इच्छा असते, तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता. बघा, पार्ट्या वगैरे करणं तो जो काही आनंद आहे तो फक्त तेवढ्यापुरताच मर्यादित असतो, पण स्वामी सेवेने आपल्याला जो काही आनंद मिळतो ना, जे काही आपल्याला समाधान मिळतं ते अगणित असतं आणि स्वामींची कृपा ही आपल्या संपूर्ण आयुष्यावर होत असते. म्हणूनच आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेने करायची आहे. बघा, आपल्या स्वामींनी आतापर्यंत आपल्याला खूप काही दिलं आहे आणि यापुढे पण ते देत राहतीलच, यात काही शंका नाही. आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं, त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचं, अगदी निशंक मनाने, पूर्णपणे मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. स्वामी आपली कोणतीही सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. आपण फक्त त्यांचं श्री स्वामी समर्थ दिवसातून एकदा जरी नाव घेतलं तरी सुद्धा त्याचे ते परतफेड करत असतात. ते आपल्या भक्तांची कुठलीही सेवा वाया जाऊ देत नाहीत. फक्त आपण त्यांची सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने करायला हवी, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. स्वामींना आपल्याकडनं एकच अपेक्षा असते की आपण त्यांची सेवा जी काही करतो, आपण तोडकी मोडकी जी काही सेवा करत असाल ती फक्त मनापासून पूर्ण श्रद्धेने करा आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून सेवा करा. विश्वास खूप जास्त महत्त्वाचा आहे. बघा, स्वामींचा चमत्कार होतो, पण बघा स्वामीसुद्धा आपल्या भक्ताचा विश्वास बघत असतात, तेव्हा स्वामी चमत्कार करतात. आणि ज्याला विश्वास आहे ना तो कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही स्वामीकडे. त्यांना माहीत आहे की स्वामी आपल्या पाठीशी आहे. म्हणूनच लक्षात घ्या की आपला स्वामींवर विश्वास असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि विश्वास असेल, जेवढा तुमचा विश्वास असेल तेवढं तुम्हाला स्वामी सेवेचं फळ मिळत असतं. आता हे जे काही वर्ष आहे दोन हजार चोवीस, या वर्षात आपण स्वामींची सेवा केली आहे. आपल्याला जमेल तशी आपण स्वामींची सेवा केली. आपण कोण आहोत स्वामींची सेवा करणारे? स्वामींनी आपल्याकडनं ती सेवा करून घेतली आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षात सुद्धा स्वामी आपल्याकडनं सेवा करून घेणार आहेत. फक्त स्वामींना आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की येणाऱ्या वर्षात माझ्याकडे तुमची जास्तीत जास्त सेवा घडू द्या, आणि ते भाग्य मला मिळू द्या, तुमची सेवा करण्याचं भाग्य मला मिळू द्या, ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. आता बघा की स्वामींची सेवा आपल्याला कोणती करायची आहे. एकतीस डिसेंबरला तुम्ही संध्याकाळी रात्री बारापर्यंत तुम्ही सेवा करू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तुम्ही एक जानेवारीला सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. काय करायचं आहे तर तुम्हाला स्वामी चरित्रसारामृत या ग्रंथाचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. जर तुम्हाला लहान बाळ असेल, लहान मूल घरात असेल तर तुम्ही दिवसभरामध्ये अगदी तीन तीन पाच पाच अध्याय वाचूनसुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये एक पारायण तुम्ही सारामृताचं कंप्लीट करू शकता. किंवा जर तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे तर तुम्ही एका बैठकीमध्ये रात्री बारापर्यंत तुम्हाला हे पारायण करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सेवा करायची आहे, कारण की या सेवेने आपण नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. त्यामुळे जी काही तुम्ही सेवा करणार ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जशी जमेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप घेऊ शकता. ज्याला ग्रंथाचं पालन करणं शक्य नाही त्यांनी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा माळी घेणं शक्य नसेल तुम्ही पाच माळा घ्या, सात घ्या, अगदी एक माळ अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने घ्या. त्यानंतर बघा, तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. तर या ज्या काही स्वामी सेवा आहेत त्या सेवेने तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र, दत्त महाराज सगळ्यात प्रभावी हे स्तोत्र आहे आणि या स्तोत्रामुळे आपल्या आयुष्यातले घोर कष्ट दुःख जे काही आहेत ते आपले दूर होत असतात. म्हणून घोर कष्टधरण स्तोत्र अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्ही हे पाच वेळेस पठण करा, सात वेळेस करा, अकरा वेळेस करा. खूप प्रभावी स्तोत्र आहे. यामुळे आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकटे, दुःख जे काही आहेत ती सगळी दूर होऊन जातात. अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे घोरकष्टधरण स्तोत्र. त्यामुळे तुम्ही हे स्तोत्रसुद्धा तुम्हाला जितक्या वेळेस जमेल तितक्या वेळेस तुम्ही पठण करण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या सेवा खूप जास्त प्रभावी आहेत. तुम्हाला जमतील तेवढ्या तुम्ही सेवा करू शकता. आणि आपण ह्या ज्या काही सेवा आहेत त्या त्या सेवेने आपण नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत. त्यामुळे आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जशी आवडेल तशी आपण सेवा आपल्याला करायची आहे. अगदी स्वामी म्हणत नाही की तू तासन तास बसून माझी सेवा कर, पण आपण जी काही तोडकी मोडकी सेवा करत असतो ती फक्त पूर्णपणे मनापासून आणि श्रद्धेने झाली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. ती झाली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.